Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळ तालुक्यात मशालच्या प्रचारात राष्ट्रीय काँग्रेस आघाडीवर. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारात राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष आघाडीवर दिसत आहे. काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील व दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या समर्थ नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ हजारो काँग्रेसचे कार्यकर्ते रात्रीचा दिवस करताना दिसत आहेत. सत्यजित पाटील यांचे काम, त्यांचे चिन्ह मशाल मतदारांपर्यंत वेगात पोहोचत आहे. महाविकास आघाडीचा जाहीरनामा आणि संविधान वाचवण्याची प्रचारातील हाक मतदारांना आश्वासित करताना दिसत आहे. काँग्रेस पक्षाच्या प्रचारातील आघाडीमुळे सत्यजित पाटील सरुडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार शिरोळ तालुक्यात आजी माजी खासदारांना कडवी झुंज देतील अशी परिस्थिती असून त्यांची वाटचाल शिरोळ तालुक्यात मताधिक्याकडे असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.